हॅलो फ्रेंड्स, मी पल्लवी. आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर बघा, इथे चालू आहे माझी एक्सरसाइज. तर सकाळी 6 ते 7 आमची मॉर्निंगला एक्सरसाइज असते. ते झूम मीटिंगवरती एक्सरसाइज घेतली जाते आणि खरं सांगते, खूप छान प्रकारे एक्सरसाइज घेतली जाते. जर कोणाला जॉईन करायचं असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि बरेचशा शॉर्ट व्हिडिओमध्ये माझा नंबर पण दिलेला आहे आणि खूप सारे दादा ताईंनी मला कॉन्टॅक्ट पण केलेला आहे वेट लॉससाठी, वेट गेनसाठी वगैरे आणि स्किनचे ज्यांना प्रॉब्लेम आहेत त्यासाठी पण बरेच जणांनी कॉन्टॅक्ट केलेला आहे. त्याबद्दल खरंच सांगते मनापासून खूप खूप स्वागत पण आहे आमच्या फॅमिलीमध्ये आणि thank you so much. तर बघा, एक्सरसाइज वगैरे झाल्यानंतर बघा मी जाणार आहे निमिषला उठवायला, कारण निमिषला जायचं आहे आज स्कूलला. टिफिन वगैरे माझा बनवून झालेला आहे. पहाटे 5लाच मी उठलेले होते, कारण एक्सरसाइज राहते बघा, त्यामुळं म्हटलं चला टिफिन बनवून घ्यावं आणि त्याच्यानंतर एक्सरसाइज करावी. तर माझी एक्सरसाइज वगैरे झाल्यानंतर बघा इकडे तुम्हाला साईडला दिसत असेल, म्हणजे भाजी माझी बनत यायला लागलेली आहे. स्वयंपाक झाला म्हणजे फक्त फुलके वगैरे राहिलेले असतात, कारण सकाळची खूप घाई असते म्हणजे सकाळी 5 ते 6 पण बघा मॉर्निंगला पण मीटिंग असते, म्हणजे आमचं मोटिवेशन व्हिडिओ वगैरे त्यावरती आमचा बेसवरती थोडंसं आम्हाला बिझनेसच्याबद्दल असतं, त्यामुळे ते ऐकत असेल ते ऐकत मी भाजी वगैरे बनवलेली होती. आणि त्यानंतर बघा आता निमिषला द्यायचं आहे दूध, त्यामुळे मी इथे दुधावरची साई वगैरे काढून ठेवलेली आहे आणि ते मी गॅसवरती गरम करायला दूध ठेवलेलं आहे.
गुड मॉर्निंग, 6:30 झाले. Good morning. Good morning. कपडे नाही आहेत अंगावर, व्हिडिओ चालू आहे. उठा उठा.
तर आज काय मॅच आहे ना तुझी? निमिषला उठवलेला आहे आणि तो उठलेला आहे आणि त्याचं स्वतःचं आवरायला गेलेला आहे. बघा, म्हटलं आता तोपर्यंत फुलके बनवून घ्यावे. आणि इथं राहायला आल्यापासून बघा एवढी गडबड चालू आहे. पटकन मुलांना चपात्या करून मी डब्याला देत होते, पण फुलके करायला थोडंसं वेळ लागतो, त्यामुळं आता बऱ्यापैकी घर सेट झालेलं आहे. तर म्हटलं चला वेळ पण आहे तर फुलके बनवून घ्यावे. तर भाजी बनवल्या, फोडणी दिल्यानंतर मी कणिक मळायला ठेवली होती फूड प्रोसेसरमध्ये आणि त्यानंतर बघा कणिक खूप छान प्रकारे भिजलेली आहे. थोडंसं तेल टाकून पोळपाटवरती मी चुरून घेत आहे, म्हणजे खूप छान प्रकारे आपल्या फुलके बनतील ह्यासाठी. आणि फुलके बनवणे खूप म्हणजे खूप सोपं आहे, काहीसुद्धा त्याला म्हणजे असं नाही का संकेत म्हणजे जास्त काय अवघड नाही आहे खरं तर. खूप छान प्रकारे कणिक पण फूड प्रोसेसरमध्ये तिमली जाते. तर फुलके बनवायच्या वेळेस बघा पहिल्यांदा इकडे गॅस मी तवा ठेवून ठेवलेला आहे, गॅस चालू केलेला आहे आणि फुलक्यांचे जेवढे आपल्या साईजमध्ये आपण बनवतो ना फुलके त्या साईजमध्ये ते मी गोळे करून घेत आहे, कारण की खूप इझी जातं बघा, पटपट फुलके होतात. चपाती शक्यतो मी कधी करते कधी नाही, पण फुलक्यांचं मी असं करून घेते की पटकनी फुलके बनले जातात, कारण पटपट लाटलं ना पटकनी होतात.
इकडे तव्यावरती पण. त्यामुळे मी इथे जेवढे काही मला फुलके बनवायचे आहेत ना तेवढे इथे मी गोल बॉल मस्तपैकी बनवून घेत आहे. आणि तिकडे निमितची बडबड चालू आहे की मम्मा लवकर आवर आवर, कारण की त्याची आज फुटबॉल मॅच पण आहे बघा स्कूलमध्ये, त्यामुळे निमितची तिकडे गडबड चालू आहे. आणि त्याला उठ उठ खूप म्हणत होते, तुम्ही पाहिलेलंच आहे. त्यानंतर 5 मिनिटांनी तो उठलेला आहे. असं असतं निमितचं आमच्या बघा. तर फुलके कसे बनवायचे ह्यावरती एक व्हिडिओ मी तुमच्यावर नक्की शेअर करेन, कारण की भाकरी कशी बनवायची, चपाती कशी बनवायची, पुरी कशी बनवायची ह्यावरती बनवलेला आहे व्हिडिओ मी. पण ॲक्च्युली फुलके कसे बनवायचं ह्याच्यावरती व्हिडिओ मी बनवलेला नाही, तर लवकरच मी बनवेन तुमच्यासाठी. तर बघा मस्त छोटासा गोळा मी फुलक्यांचा घेतलेला आहे. आणि ह्या घरी आल्यापासून मी तुम्हाला सांगते, जुन्या घरी आल्यापासून इतके प्रॉब्लेम चालू झालेले आहेत. आणि आता तुम्हाला मी पुढे दाखवेनच की बाथरूमचा नळ पण लिकेज झालेला आहे. काय माहिती त्याचे काही भाडेकरू आधी राहत होते ना, त्यांनी कसं काय माहीत नाही. खूप सारा आम्हाला ह्या घरामध्ये आल्यापासून खर्च पण झालेला आहे आणि घर खूप मेंटेन करावं लागलेलं आहे. आता आणखी एक नवीन प्रॉब्लेम सुरू झालेला आहे, एक नाही आणखी असे अनेक प्रॉब्लेम्स झालेले आहेत. तर जसं होईल तसं मी तुमच्यावर शेअर करणारच आहे बघा. तर बाथरूमचा नळ पूर्ण लीक झालेला आहे आणि किती पण आपण केलं ना, शेवटी भाडेकरांना घर दिलं की खराब होतंच बघा. आपण स्वतः वापरायचं म्हणलं की खूप छान प्रकारे राहतं, पण काय करायचं, माझ्या लग्नाच्या आधीच हे घर घेतलेलं होतं. मला ॲक्च्युली माझ्या लग्नाच्या आधी म्हणजे जमायच्या आधीच हे घर होतं. त्याच्यानंतर बघा तर इकडे राहायला यायच्या आधी हे केलेलं होतं म्हणजे फर्निचर वगैरे. तर माझे फुलका वगैरे झालेले आहे आणि बाकीच्या तर फुलके मी करून घेते आणि मी तुम्हाला दाखवते नक्की आणखी कसा प्रॉब्लेम झालेला आहे ते सगळंच.
तर इथे बघा एक प्रॉब्लेम झालेला आहे. तुम्हाला म्हटलं ना, जुन्या घरी आल्यापासून प्रॉब्लेमला काही सुद्धा कमी पडत नाही. इतकं भरभरून प्रॉब्लेम येत आहेत ना आयुष्यात. तर तुम्हाला दाखवते, इथे नळाला काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे बघा. हे नळ पूर्ण हलतोय, हे बघा इथून तुम्हाला दिसत असेलच. तरी पूर्ण बकेट बघा कालच्यापासून पाणी गळत आहे, पूर्ण लीक झालेलं आहे हे. आता प्लंबरला बोलवायचं आहे आणि ते नीट करून घ्यायचं आहे पहिल्यांदा. काय सांगायचं, इतके अवघड आहे ना सगळं. एक प्रॉब्लेम कधी संपत नाही आणि राडा तर एवढा पडलेला आहे ना सामानचा सगळा. हे बघा तुम्हाला दिसतं, थोडंसं हलवते मी नळ, तो पूर्ण इतकं वेस्ट असं पाणी पण जाते. बकेट भरलेलं आहे बघा मगापासून. चालायचं आता काय, प्रॉब्लेमला सामोरे गेल्याशिवाय पण माणूस आयुष्यात पुढे पण जात नाही आणि काही ना काही शिकायला पण भेटतं ह्यातूनच. पूर्ण नळ हे झालेलं आहे बघा. चला येतील, प्लंबरला फोन केलेला आहे आणि येईलच प्लंबर. काय झालंय नेमकं? होय दादा, काय झालंय नेमकं?
काय? देखता हूँ पीछे।
पाणी सगळं हे होणार नाही का?
नहीं।
फक्त ते लूज झालं ते फिट केलं.
पूरा वाइसर गया है, देखे फट गया है इसका भी।
हाँ, ठीक है, लगाओ फिर. गीजर गीजर का पानी निकल रहा होगा. किती पे करायचं दादा? 250. तर इथे बघा मी चाललेले आहे विवाला, आमच्या नवीन घरी चाललेली आहे, कारण की लोक येणार आहेत बघा. आणि म्हटलं तनिषला चल, आणि तनिष इथे आमचा पुढे गाडी चालवत आहे बघा. आणि आम्ही चाललेलो आहोत विवाला आणि खूप छान वाटत आहे बघा. फायनली घराचं काम प्रोसेसमध्ये तर आलेलं आहे. म्हणजे खूप दिवस झालं चाललेलं होतं करायचं करायचं करायचं, पण आता प्रोसेसमध्ये तर आलेलं आहे बघा. त्यामुळं मी खूप खुश आहे. आणि इकडे आमच्या तनिषची चालू आहे बडबड, मम्मा मम्मा किती व्हिडिओ बनवते असं तसं त्याचं चालू आहे बघा. चला आता आपण घरी जाऊया, नंतर भेटते.
कोण आहे इकडं दक्षिण.
जाईल का हो दादा? दरवाजा छोटा पडतोय पुढे.
परत परत तसंच आता गेलो.
तर इथे बघा, इथे बॉक्सेस वगैरे आणलेले आहेत, आता पॅकिंग होईल. बबल रैप नहीं उसमें?
इसमें
हाँ, और भैया एक कार्टून का क्वालिटी देखो ना कैसा है.
नहीं मैम, ये फटेगा.
इतना पतला है.
इतना रिस्क क्यों ले रहे हो? जरा अच्छा करो ना पैकिंग.
तर तुम्हाला एकंदरीत दाखवलेलं आहे की किती सामान गोडाऊनला द्यायचं आहे बघा. तर ह्या बॉक्सेसमध्ये खूप सारे सामान बसवणार आहेत आहे दादा. बुक्सचे बघा 2 तरी बॉक्स मोठे मोठे झालेले होते. आणि त्याच्यानंतर मी त्यांना तेच म्हणले की बुक्स एका ह्याच्यामध्ये ठेवा आणि बाकीचं जे काही नीड आहे म्हणजे वेगवेगळं सामान ठेवा, म्हणजे आम्हाला लक्षात येईल की नेमकं कोणत्या बॉक्समध्ये काय आहे. तर बघा हे बॉक्सेस वगैरे अशा पद्धतीने त्यांनी भरलेलं आहे. बरंचसं किचनचं सामान वगैरे मी हे केलेलं आहे, कारण की सगळंच काही नको म्हटलं जुन्या घरी घेऊन जायला, जेवढं काही गरजेचं आहे तेवढंच आम्ही घेऊन गेलेलो होतो. आणि बाकीचं सगळं सामान बघा आपल्याला वाटतं टाकून द्यावं, पण नको म्हटलं की कशाला हे परत आपल्याला इथं राहायला आल्यानंतर लागणारच आहे. तर बघा एवढे बॉक्स भरलेले आहेत, मला वाटते 20 का 21 बॉक्स भरलेले आहेत बघा. माझ्या सगळ्या साड्या मी दिलेल्या आहेत तिकडेच गोडाऊनला, कारण की मला वाटतं 3 साड्या फक्त मी ठेवलेल्या आहेत. आता संक्रांतीमुळं हळदी कुंकवाला वगैरे जात आहे तर ब्लॅक साडी 2 आणि एक रेड कलरची साडी म्हणजे नेसली होती एका कार्यक्रमाला, त्यामुळे ती तशीच आलेली होती बघा. कुकरसुद्धा मी तुम्हाला सांगते, कुकरसुद्धा मी घेऊन गेलेले नाही आहे. आणि इकडे बघा काचेचे जे काय आहेत ना ते सगळे काय हे करत आहेत ते दादा, कारण की त्यांना रॅपर वगैरे हे करतात. आणि बॉक्स असाच ठेवलेला नाही त्यांनी, तो वरून ते प्लॅस्टिकचा पेपर असतो बघा, तो त्यांनी कोटिंग पूर्ण करत आहेत. म्हणजे की त्यांच्या गोडाऊनमध्ये एखाद्याच लिकेज कुठं झालं, पाऊस वगैरे पडायला लागला, पडल्यानंतर बघा काय काय होऊ शकतं की म्हणजे गोडाऊनमध्ये पाणी वगैरे गेलं तर ते आपल्या वस्तूंना डॅमेज होऊ नये म्हणून त्यांनी अशा प्रकारे प्लॅस्टिकने कवर हे करत आहेत. खूप छान प्रकारे ह्यांनी काळजी घेतलेली आहे बघा. आणि महिन्याचं एका त्याची कमेंट आली होती, महिन्याला गोडाऊनचा रेंट किती आहे, महिन्याला 2500 तर रेंट आहे बघा. तर बरेचसे तुम्हाला शेअर करेन मी पुढे कसं काय असणार आहे ते सगळंच. तर इथे बघा TV सुद्धा बंद पडलेला आहे. म्हटलं ना मी तुम्हाला, एक झालं की एक प्रॉब्लेम काही कमी होत नाहीत. सकाळी बाथरूममधला नळ लिकेज झाला, आता TVचा प्रॉब्लेम सुरू झालेला आहे. कारण की आम्ही इतकं काळजीपूर्वक TV आणलेला होता, तरी पण जे व्हायचे ती होणारच आहे म्हणतात ना, ती अगदी बरोबर आहे बघा. तर TVचे ते दादा आलेले आहेत TV वगैरे रिपेअर करण्यासाठी. कंपनीने ॲक्च्युली आम्हाला 35,000 ते 40,000 त्यांनी खर्च सांगितला. मी तर इतकं विशेष केलं की बापरे म्हणलं न, किती महागात पडलं आम्हाला ते रिनोव्हेशन करणं पण आणि ह्या घरात येऊन राहणं पण. इतके प्रॉब्लेम ना प्रॉब्लेम काही संपत नाहीत बघा. आणि भांडी आणि ते मी ॲक्च्युली कसं केलं आहे तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये पण सांगितले की बाई लावलेली नाही आहे कामाला. जे काही काम आहे ना ते सगळं काही मी घरीच करत आहे. झाडू पोछा आणि वॉशिंग मशीन तर तुम्ही बघितली आहे, रेंटने आणलेलेच आहे कपडे धुण्यासाठी, कारण मला कपडे धुवायला अजिबात आवडत नाही, भांडी धुवायला काय वाटत नाही. आणि छोटंसं 1 BHK घर असल्यामुळे पण झाडू पोछा मी इझी करू शकते बघा. कारण की जे आधीचं घर होतं ना नवीन, आणि तिथं कसं घर खूप मोठं आहे, मग झाडून पुसून एवढं सगळं काय होत नसायचं आणि फर्निचर वगैरे पण खूप असायचं पुसायला वगैरे, ते होत नसायचं. पण आता इथं कसं 1 BHKमध्ये सगळं इझी जात आहे, मला काहीच वाटत नाही आहे. आणि हे ते बघा आता मी भांड्याला वगैरे बैल नसल्यामुळे भांडी वगैरे धुवून घेत आहे. आणि खूप छान छान असे ब्लॉग येणार आहेत आपले रिनोव्हेशनचे. नेमकं आम्ही शॉपिंग कुठे करणार आहोत पुण्यामध्ये, टाईल्स, फर्निचर, कलर सगळं काही आहे ना मी तुमच्यावर शेअर करणार आहे. खूप सारे शॉपिंगचे ब्लॉग येणार आहेत. घरात नेमकं कशा पद्धतीने आम्ही काय काय करणार आहोत ते पण तुमच्यावर शेअर करणार आहेत. त्यानंतर वास्तुशांतीचा पण ब्लॉग येईलच पुढे जाऊन, तुम्हाला खूप छान छान असे ब्लॉग येणार आहेत. त्यामुळे कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन ब्लॉग येतील, खूप छान छान अशी तुम्हाला माहिती पण भेटेल नेमकं कसं आणि काय होणार आहे ते सगळंच. कारण तुम्ही माझे फॅमिली मेंबर आहात, त्यामुळे मला तुमच्यावर सगळं काही शेअर करणं खूप खूप आवडतं मला.
आणि तरी पण माझी एवढी धावपळ चालू आहे, गेले 2 दिवस माझे ब्लॉग आले नाहीत, तरी पण तुम्ही सगळे समजून घेता. मेन हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे बघा, कारण की इतकं धावपळ चालू आहे ना, मला एडिट करायलाच वेळ भेटत नाही आणि एडिट केलं तर व्हॉइस ओव्हर करायला वेळ भेटत नाही, कारण घर छोटं आहे, मुलांचं गोंधळ चालू असतं, कारण की आता सुट्टी वगैरे असल्यामुळे ना, त्यामुळे. चला तर मग बाय.